महाशिवरात्रीच्या निमित्तानं श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे महाजत्रोत्सव साजरा होतो. या जत्रोत्सवामध्ये आणखी एक वैशिष्ट्य असतं, तर देवस्वारी ज्या असतात त्या येतात. जागृत देवस्थानं 9च्या वरती देवस्वाऱ्या कुणकेश्वर क्षेत्री हळूहळू या दिवसभरामध्ये दाखल होणार आहेत. त्या जसजसं काही ज्या देवस्वारी आहेत काही विश्रांतीसाठी थांबतात किंवा कुणकेश्वराच्या भेटीसाठी त्या निघून जातात. आपण जाणून घेऊया श्रीदेव गांगेश्वर पावणाई भावाई दाभोळीतील देवस्वारी या ठिकाणी आलेली आहे. काही अंतरावरती श्री क्षेत्र कुणकेश्वर आहेत. थोडी विश्रांती करून ती पुढे जाणार आहेत. आपण जाणून घेऊया की या देवस्वारी संदर्भात.
तर माहिती आमच्या दाभोळे गावची आज जे काय कुणकेश्वर भूमी आज कुंकुमाच्या भेटी किंवा त्या गंगेच्या जळाच्या आंघोळे जी काय तीर्थावर आणूची पद्धत आहे, तो 6 वर्षांनी आम्ही गाव एकत्र येऊ आज त्यामुळे आमच्या दाभोळे भूमीत देवस्थानात एक मिटिंग लावली जातात आणि त्याच्यात तो विचार ठरतात की बुवा देव कुणकेश्वरला न्यायचा की न न्यायचा. तो न्यायचा ठरल्यानंतर आम्ही मानकरी अधिक गावातले एक तज्ज्ञ लोक एकत्र येऊन 3 स्थळाचा वचन घेऊन आम्ही त्या रात्रीच्या संदर्भात धूप घालतो आणि त्या देवाचा अधिकच्या शिवकळींचा एक मत जोडून निर्णय घेत आहोत की कुणकेश्वरला या दिवशी दुपारी भात करून जायचं. ते आम्ही त्या पद्धतीत आता दुपारी भात करून या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेले आहोत. तरी त्यांचा फोन आल्यानंतर आम्ही निघणार आहोत आणि भेट घेऊन सकाळी तीर्थाची आंघोळ करू. आमचा परंपरा जी काय मंडपात उतरण्याची जागा, त्या जागी आम्ही त्या ठिकाणी तीर्थ करून आंघोळ करून एक निवेदवाडी करू, जो महाप्रसाद असा तो सर्वांना वाढू, तो आम्ही भोजन करणार आणि दुपारी 2 वाजता परत धूप घालून आपल्या गावी आपल्या स्थळात निघणार.
नक्कीच. आता यात जसं पावणाई आहे, भवाई आहे, गांगेश्वर आहे आणि कोणकोणत्या देवता आता या सगळ्या
हे पाच आहे. हे आपले इथलाही आहे, काळका आहे, नवला आहे, आकार आहे आणि पूर्व साहेबार आहे. म्हणजे ते सूत्र आहे.
दर 4 वर्षांनी जातात की असं काय?
ते काय आपल्या मनाचा प्रश्न, म्हणजे गावाने एखादा ठरवलं की यावरती जाऊया तर ते मिटिंग लावली जातात आणि त्या मिटिंगमध्ये तो निर्णय गावातो होता आणि नंतर मग पाषाण न्याय होता.
नक्कीच. या दाभोळ येथील आपल्या देव आपल्या लवाजमासहित या ठिकाणी कुणकेश्वराच्या भेटीसाठी निघालेले आहेत. संपूर्ण गावकरी याच निमित्तानं या सोहळ्याला सहभागी झालेले आहेत. या निमित्तानं कुणकेश्वर देवाची आणि दाभोळ येथील ते जी देवस्थान आहे त्या देवस्थानाची गाठीभेटी काही क्षणातच होणार आहे. जसजसं
इकडे खाली
तुम्ही ते कॉन्टॅक्ट केला,
आम्ही आता वाटवले.
खाली तर ते देव सगळे.